दुकानात चालत नाही म्हणून इकडे जॉईन करून इथे येऊन टाकतो आम्ही. थोडी आपल्याला शरम आली पाहिजे. मौल्यवान वस्तू त्या ठिकाणी त्यांनी टाकला. ख्रिस्ताला समर्पित सुगंधी द्रव्य लावायला आल्या होत्या, मोला मागाचं घेऊन. आपण काय करतो देवाच्या राज्यासाठी पेरणी विचार करा. आणि त्याच्यामधून काय करतो? ते पण देवाला प्रिय नाही तसं काही ना सारखं आपल्याला सारखं तर करत नाही आपण. तुम्ही कल्पना करा, विचार करा, सुगंधी द्रव्य आणले त्यांनी लावायला. एक अत्तरची एवढी बाटली घ्यायला गेलं, एवढी बाटली पन्नास रुपयाला. तुम्ही कल्पना करा, सुगंधी द्रव्य त्याचं शरीर प्रभू येशूचं सडू नये म्हणून तो मौल्यवान मसाला महाग असतो. मग त्यांनी काही वरवणी केली असेल का नसेल? तिघी जणी आल्या, तिघी जणींनी आपल्या घरात काही काही ना काही केलं असेल, लक्ष काही ना काही केलं असेल, आणि म्हणून तो एकत्र येऊन पैसा त्यांनी ते सुगंधी द्रव्य घेतलं विकत आणि त्यांनी समर्पित शरीराला लावण्यासाठी आणलं. आपण काय करतो प्रभूच्या राज्यासाठी विचार करा. एखाद्या घरी पण घेऊन गेले असते, एवढ्या आनंदाची कामे आहेत. नाही, माझं माझं सुगंधी द्रव्य लय मोठा मसाला आणलेला आहे, आम्ही लावायला नाही, आम्ही घेऊन जातो पाठीमागं परत. आ? इथं लोक येतात, देवाचं वचन आहे, प्रार्थना ऐकतात, वेळ आली, टाईटची वेळ आली, दशांशी वेळ आली, नाही नाही टाकला नाही आम्हाला, नाही टाकायचं आम्हाला, नाही, आम्ही घरी घेऊ. का? कशासाठी? तुम्ही तर प्रभूला देण्यासाठी आणलं होतं. एक मुलगी मी साक्षी ऐकली, त्या मुलीला पैसे दिले होते, तीन चार लाखांनी पैसे दिले. पैसे दिल्यानंतर घरी चर्च सुटल्यानंतर ते घरी गेले, त्यांनी गुल्फ्या घ्यायच्या काय घ्यायचं त्यांनी घेऊन टाकलं. आणि हे तिन्ही लेकर चारी लेकर चर्चमध्ये आलेले, चारी लेकर चर्चमध्ये आले आणि मागच्या आठवड्यामध्ये प्रेयर झाली. प्रेयर झाल्यानंतर त्या लेकराच्या हृदयामध्ये ओझं घातलं होतं, जे ते आजोबांनी तिला पैसे दिले होते ते पैसे तिने देवाच्या भंडारामध्ये टाकून दिले. घरी गेले, सगळ्या जण गुल्फ्या वगैरे पोरं खायला लागले. ही काही घेईना, कारण हिच्याकडे नाही, तिनं कोणाला दिलाय? देवाला देऊन टाकलं. तिनं देवाला देऊन टाकलं. सगळे लोक म्हणले पोरं खाते, तुझे पैसे कुठे आहेत? मग ती सांगू लागली की मी असं असं केलेलं आहे. तिच्या जीवाला आणि त्या आईच्या जीवाला आणि घरच्याच्या जीवनाला फार मोठा आनंद झाला. त्याच्यापेक्षा मोठं काय भेटेल?
परत ते पैसे घेऊन परत ते पैसे देऊन त्या मुलीने त्याला बर्फी वगैरे दिली. म्हणजे बघा, हे समर्पण काय दाखवते? वीसची नोट आली पण टाकू पण नको आता, नाही काहीतरी होईल ना घ्यायला आपल्याला, जाऊ पाठीमागे घेऊन. नाही नाही, दशांश आणला होता हजार रुपये, पण आता द्यायचं नाही मला, द्यायची इच्छा होती पण नाही देणार, जाऊ दे काहीतरी काम आहे मला. लोक पाठीमागे. आणि त्या स्त्रियांनी काय केलेलं आहे, सगळ्या त्या ठिकाणी टाकून दिलेलं आहे. आणि बायबल सांगतंय पळत सुटल्या. आम्ही काय करतो याचा विचार करा. आम्ही काय करतो देवाच्या राज्यासाठी याचाही विचार करा. मौल्यवान, मौल्यवान, मौल्यवान तुमच्या नजरेमध्ये जे आहे, त्याच्यावर तुम्ही प्रीती करता ना, तर देवाला प्रीती करू शकत नाही. तर पैसा तुम्हाला मौल्यवान नाही. येशू प्रभू देवाच्या वचनात लिहिलंय, सगळ्या वस्तू तुम्हाला प्रिय आहेत आणि जर प्रभू येशू तुम्हाला प्रिय नाही तर तुमचं जीव आहे ना त्या पैशामध्ये, धनामध्ये गुंतलेला आहे. म्हणून तुम्हाला टाकूशी वाटत नाही, सोडू वाटत नाही, देऊशी वाटत नाही, भेट देऊशी वाटत नाही, अर्पण देऊशी वाटत नाही, दशांश देऊशी वाटत नाही, देवाच्या राज्याची सेवा करावी तुम्हाला हे असं वाटत नाही का? याचं रिझन आहे, याचं कारण आहे तुमचं जीवन समर्पित तुम्ही दाखवत नाही. काम करता, धंदा करता, व्यवसाय करता, बिझनेस करता, सगळं काही करता, पण देवाचं देवाला देत नाही तुम्ही. याच्यातून तुमचा एखादा जीवन समर्पित आहे का नाही हे तुम्हाला मला दिसतं. येशू प्रभू सगळ्या बायबल सांगते निघाल्या आणि पहिली बातमी घेऊन त्या शिष्यांकडे गेल्या. त्यांना पहिली गुड न्यूज बातमी कळाली, येशू मरणातून जिवंत झाला. म्हणून स्त्रिया सगळ्यात जास्त सेवेसाठी पुढे असतात, सेवेसाठी देतात. बरं, त्या उदाहरण आहे. सगळ्यात जास्त काम करण्यासाठी, सेवा कार्य करण्यासाठी, वर्शिप करण्यासाठी सगळ्या गोष्टीमध्ये स्त्रिया पुढं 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 असतात. चांगली बातमी यांना कळाली आणि सांगत गेल्या आणि ते म्हटले की येशू ख्रिस्त काय झालेला आहे मरणातून. आज मी या चर्चमध्ये येऊन जर देवाचं वचन ऐकत आहे तर मला येशू ख्रिस्ताचं दर्शन झालेलं आहे. त्या स्त्रियांना देवदूत भेटला आणि आज चर्चमध्ये देवाने मला मेंढपाळ आणि मेंढपाळ देवाच्या वचनातून तुम्हाला जर मार्गदर्शन करेल आणि तुम्ही जर ख्रिस्ताच्या दर्शनाला आले असताल तर ख्रिस्ताचं दर्शन या वचनातून तुम्हाला प्रगट होईल. आणि तुम्ही देखील म्हणाल, आलो तुझ्या दर्शनाला देवा, आलो तुझ्या दर्शनाला, काय म्हणे? आलो मी तुझ्या दर्शनाला आणि तुझं वचन ऐकून मला काय भेटलं आहे? हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझं दर्शन मला मिळालं. देव काय साक्षात उभा राहणार नाहीये. तिथं देवदूताने स्वर्गातल्या निरोप सांगितल्या आणि देवाच्या वचनातून चर्चमध्ये येणाऱ्या लोकांना देवाचा निरोप सांगितला, त्या वचनावर तुम्ही विश्वास ठेवला, देवाचं जे फिल्म आहे किंवा चित्र आहे किंवा त्याचं रूप जे आहे तुम्हाला मला त्या ठिकाणी प्रगट होईल. येशू मसीह की. म्हणून शेजाऱ्याला म्हणा, मी येशूलाच पाहिला. त्या दिवशी मी विश्वास ठेवला, येशूचं वचन ऐकलं, त्या दिवशी मी येशूला. मग येशू ख्रिस्त एक दिवशी एका गावात आला. अकरा पंचवीस मध्ये तो म्हटला, पुनरुत्थान जीवन मी आहे. येशू येशू मसीह की. पुनरुत्थान व जीवन मीच आहे. का म्हटला येशू असं? कोणाच्या मुखातले वाक्य बाहेर नाही आलं आजपर्यंत. येशू ख्रिस्त म्हटला, पुनरुत्थान मी आहे, मरणातून उठलोय मी आणि तुम्हाला अनंतकाळचं जीवन देखील देणारा मी. मार्थेला ते गडबड वाटली, तिला वाटलं प्रभू येईन त्या दिवशी होईल. पण तो लाजराविषयी बोलत होता आणि बायबलच्या वचनात लिहिलंय, लाजराकडे तो गेला, ज्या ठिकाणी तिथं त्याला ठेवलं. आणि किती दिवस होते लाजराला मरून पडले. काय काय विचारू नका, चार दिवस झाल्यानंतर काय होत. येशू ठिकाणी गेल्यानंतर ज्या मरियेने येशूला रडून रडून प्रार्थना केली आणि तो म्हटला, चला, कुठे ठेवलेला आहे तुझा भाऊ लाजर, मला दाखव. हालेलुया. त्या क्षणामध्ये त्या ठिकाणी कबरेच्या जवळ त्याला घेऊन गेले, गुहेच्या जवळ, आणि येशू ख्रिस्ताने लाजराला हाक मारली, लाजरा, लाजरा, बाहेर ये. जर येशूचं पुनरुत्थान जर झालं नसतं तर बायबल सांगते येशू ख्रिस्ताने लाजराचं पण पुनरुत्थान केलं नसतं, यायराच्या कन्येचं पण पुनरुत्थान केलं नसतं. अनेक आहे बायबलमध्ये जे मरणातून जिवंत केलेले लोकांनी पुनरुत्थान केलं नसतं. पण येशू ख्रिस्त मरणातून जिवंत झालेला आहे आणि तो म्हणतो, आता मरणाच्या आणि जीवनाच्या किल्ल्या माझ्या हातामध्ये आहे. कोणाला जीवन पाहिजे अनंत काळचं, त्यांनी माझ्याकडे या. म्हणजे कोणाकडे? येशू ख्रिस्ताकडे या. आणि येशू ख्रिस्त म्हणतो, मरणाच्या आणि जीवनाच्या किल्ल्या माझ्याजवळ आहे. मत्तय अठरा वीस वाचा. मग लाजराला क्षणामध्ये हाक मारली, बायबल सांगते लाजर मेलेला बाहेर निघाला.
कारण जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने जमले जमले आहेत, तेथे त्यांच्यामध्ये मी आहे.
जेथे दोघे किंवा तिघे येशू ख्रिस्त म्हणतो माझ्या नावाने एकत्र आलेले आहे त्यांच्या मध्ये आम्हामध्ये कोण आहे? ना कोण आहे? जास्त लोक नकोय, आले तर धन्यवाद देवाला. थोडे जरी लोक असेल, दोन किंवा तीन, पण हा विश्वास पाहिजे की प्रभू येशू ख्रिस्त आमच्यामध्ये आहे. दोन विश्वास तरी असू द्या, एक अविश्वासणारा असू द्या, त्यांनी म्हणा या वचनाप्रमाणे येशू आम्हामध्ये आहे, येशू आम्हामध्ये आहे, येशू माझ्यामध्ये आहे. किती सुंदर आहे. जास्त लोक नाही सांगितले. तो जर आमच्यामध्ये आहे तर कशाला चिंता, कशाला काळजी? येशू मसीह सगळं काही आम्ही करण्यास सक्षम आहोत. पुढे जाऊया. पहिले पुस्तक याचा अध्याय क्रमांक पंधरा, वचन क्रमांक सहा. जर येशू ख्रिस्त माझ्यामध्ये आहे तर येशू ख्रिस्ताने जे काही काम केलेले असतील या जगामध्ये असताना ते सगळे काही करण्याचे समर्थ आहे. आंधळ्यांना मी डोळे देईन, लंगड्यांना मी पाय देईन, मुकी वाचा बोलू लागेल, बहिऱ्यांना कान येतील. येशू ख्रिस्ताने मेलेले जिवंत केले. आज माझ्याही प्रार्थनेमध्ये येशूच्या नावात मेलेले जिवंत होईल, कारण ख्रिस्त माझ्यामध्ये आहे. जर देवाच्या लोकांनो, देवाच्या मंडळींनो, जर तो तुमच्यामध्ये आहे तर तुम्ही अवघड गोष्टी शक्य करून दाखवा. तुमच्या प्रार्थनेने अलौकिक मिरेकल, मोठे मोठे चिन्ह आणि चमत्कार घडतील. तुमचा ख्रिस्त हा मेलेला नसून तुमच्यातला ख्रिस्त हा पुनरुत्थित ख्रिस्त आहे. आणि म्हणून तुमच्या प्रार्थना एक पण वाया जाणार नाही. आमेन. पहिले करिंथकरांस पंधरावा अध्याय सहावं वचन.
त्यानंतर तो एकदम पाचशे पेक्षा अधिक बंधूंना दिसला.
हा.
त्यातील बहुतेक आजपर्यंत हयात आहेत आणि कित्येक महानिद्रा घेत आहेत.
हा. येशू ख्रिस्ताचे ज्यावेळेस पुनरुत्थान झाले त्या काळामध्ये अनेक लोक साक्षीदार झाले. काय झाले? साक्षीदार झाले. आणि पहिली गोष्ट काय, पाचशे जणांना येशू ख्रिस्त दिसला. वा, मरणातून जिवंत झाल्यानंतर ऑन the spot शरीरासकट पाचशे लोक त्याला पाहतात. Praise the Lord. जाग्या पाचशे पेक्षा अधिक लोक येशू ख्रिस्ताला जिवंत झाल्यानंतर पाहत होते. आणि आज तर करोडो लोक पाहतात. येत्या दिवसात अब्ज लोक पाहतील आणि त्याचे साक्षीदार बनतील. आज आम्ही कोण आहोत त्या ठिकाणी? चर्चमध्ये येणारे साक्षीदार नाहीये का? आम्ही असंच येऊन बसलो का? का कुणी पैसा दिला आम्हाला? हॅलो, किती दिले पैसे तुम्हाला आणि मला? प्रभू येशूची स्तुती करायला, टाळ्या वाजवायला, आराधना करायला, चर्चमध्ये यायला, बायबल वाचायला, स्तुती करायला, पैसे म्हणायला किती लोकांना पैसे दिलेत?
याचा अर्थ काय? आम्हाला जर कुणी पैसे दिले नाही, आम्हाला जगामध्ये राहणाऱ्या भावा बहिणीला जर कुणी पैसे दिले नाही, ख्रिस्त जर मरणात जिवंत झाला आहे त्याचं आम्ही साक्षीदार आहोत. म्हणून महाराष्ट्रामध्ये, जगामध्ये अनेक लोक दिवसांदिवस येशू ख्रिस्ताचे साक्षीदार होत चाललेले आहेत. काही लोक या काळात येशूचं दर्शन घेणारे लोक आणि काही लोकांनी त्यांना पाहून, प्रभू येशू ख्रिस्ताला पाहून निद्रा घेतलेली आहे, त्यांचा मृत्यू झालेला आहे, ते झोप घेत आहे. येशू प्रभू की आज किती लोक आहेत. आनंद करा, प्रभूचं दर्शन तुम्हाला झालं. उल्हास करा, प्रभू येशू तुम्हाला भेटला आहे. उल्हास करा, प्रभू येशूचे साक्षीदार आहात. तुमचं जीवन तुम्ही आज चेंज केलेलं आहे. जर मेलेला असता तुम्ही आले नसता. तो जिवंत आहे, तुम्ही त्याची स्तुती करत आहात. येशू मसीह. पुढे आपण त्या वचनामध्ये पाहतो, तेहतीस वचनामध्ये दोष आरोप ठेवणारा कोण? म्हणा शेजारी, दोष आरोप ठेवणारा कोण? ज्या ख्रिस्तानं आम्हाला पापापासून मुक्ती दिली आहे आणि त्याची कृपा त्याने आमच्यावरती केली आहे. आम्ही पात्रतेचे होतो का? आम्ही लायकी होतो का सांगा? तरी देखील प्रभू येशू ख्रिस्ताने आमच्यावर काय केली? कृपा केली आणि आम्हाला पापाच्या बंधनातून त्यांनी मोकळं केले. मला मुक्त करण्या या पापातून, मला मुक्त करण्या या श्रापातून, येशू रक्त वाहिले तुझ्या,
येशू रक्त वाहिले तुझ्या देहातुनी, येशू
येशू रक्त वाहिले तुझ्या.
तुझ्या देहातुनी.
तुम्ही आम्ही पापातून मुक्त झालेले नसतो, पण प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्ताने तुम्हाला मुक्त केलं. जर विचार करा, तो कृपा आणि सत्य घेऊन जर या जगामध्ये तो जर आला नसता आणि वधस्तंभावर त्याचा मृत्यू त्याने जो सोसला आहे तो झाला नसता, तुम्हाला मला पापापासून कुणी सोडवलं? देवाच्या विरोध वागणारे तुम्ही आणि मी लोक, देवाचे वैरी तुम्ही आणि मी लोक, देवाचे दुश्मन तुम्ही आणि लोक, तुमच्या माझ्यावरती दोषारोप ठेवणारे असतात. येशू मसीह की. पण केवळ प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा त्याने तुमच्या आणि माझ्या जीवनावरती केली की तुम्ही त्याची सुवार्ता ऐकली, त्याच्यावर विश्वास ठेवला म्हणून तुम्ही पापापासून आजाद झाला. म्हणा सगळेजण आमेन.
काय झाला? हा, आणि कृपा जी आहे, परमेश्वराची शक्ती ताकद आहे, तीच माणसाला नीतिमान किंवा धार्मिक ठरू शकते. कोंबडे आणि बकरे आणि हे कापल्याने कोणी धार्मिक होत नाही. नवीन करारामध्ये कोंबडे आणि बकरे आणि बैल आणि गोरे कापण्याची गरज नाहीये मानवाला. मानवाला स्वतःला कापावं लागतं. स्वतःला म्हणजे काय? स्वतःची घाण जी आहे ना ती प्रभूच्या समोर टाकावं लागतं. स्वतःचा त्याग करा. जे देवाला आवडत नाही ते देवाच्या पायावर टाकून द्या. देवा याच्यातून मला मुक्त कर, देवा याच्यातून मला मुक्त कर, माझ्या पापातून मला मुक्त कर, तुझी कृपा. स्वतःच्या बुद्धीने, स्वतःच्या ताकदीने, स्वतःच्या हिमतीने, स्वतःच्या पैशाने तुम्ही आणि मी पापापासून मुक्त होऊ शकत नाही. आता तर फार शहाणा झाला झाला ना, फार शहाणा झाला आमचे पूर्वीचे आई बाप. आणि आज्ञेचा भंग केल्यानंतर आता तेव्हापासून बायबल सांगते ते लपले आणि ते म्हणजे आता एक काम करू, अंजिराचे पानं त्यांनी घेतले आणि स्वतःला त्यांनी काय केलं? हा, त्याची माळ बनवली आणि स्वतःला किती केली त्यांनी घालायला. त्यांना वाटलं अशाच्याने कमीत कमी आमचं पाप झाकल. पण कारण एखादी बकरी जर आली असती तर ते खायला गप्पा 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 आता मोकळा असे. येशू प्रभू की हे रिअलिटी, हे सत्य आहे. पहिला आदाम स्वतःच्या बुद्धीने स्वतःला झाकायला गेला, पण झाकू शकत नव्हता. देवाच्या लोकांनो, आम्ही स्वतःच्या बुद्धीने आपलं पाप झाकू शकत नाहीये. मी माझं पाप झाकू शकत नाही. देव मला पाहतो आणि देव देखील मला पाहत नाही. पण आम्ही ज्यावेळेस चुकतो त्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताकडे पाहिले पाहिजे. हातापासून माझ्या तुमच्यासाठी माझ्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त मध्यस्थी करतो. जरी आम्ही हुकमाने चुकतो तर कृपा काय करते आहे? आम्हाला धार्मिक किंवा नीतिमान ठरवत आहे. कृपेने माझं जीवन व्यर्थ आहे. जर देवाच्या शक्तीने, देवाच्या सामर्थ्याने, देवाच्या बलाने तुम्ही जगत असाल तर तुमचं जीवन व्यर्थ आहे. जगून काही उपयोग नाही. म्हणून जगातले लोक पहा, जे देवाविना जगतात ना त्याचं जीवन पहा. करायचं तर करायचं, बघू आता मेलं तर मेलं, झालं झालं, असं असं तसं. पण ते देवाच्या शक्तीने जीवन जगतात. ते म्हणतात, "ह्याच देव माझ्या बरोबर आहे, तो मला सहाय्य करेल, त्याची कृपा आहे, तो मला शक्ती देईल, तो मला मदत करेल, तो मला बल देईल, तो मला सामर्थ्य देईल. देवाचे लोक ते म्हणते जे पापापासून मुक्त केलेले आहेत, देवाने त्यांना नीतिमान ठरवलेलं आहे. आणि जे लोक नीतिमान ठरवलेले आहेत ते देवाच्या शक्तीवरती अवलंबून राहते. प्रभू मी नाही करणार, तुम्हाला मदत करा, मी हे करू. कुठं बाहेर?